नमस्कार, उन्हाळा स्पेशलमध्ये आज आपण बनवणार आहोत केसर वेलची lassi. तर त्यासाठी मी मिक्सरच्या पॉटमध्ये घरी लावलेलं मस्त दाटसर दही घेतलं आहे. 2 ते 3 चमचे दही घ्यायचं, दही जास्त आंबट नको. थोडंसं दूध टाकायचं, दुधामुळे lassi ला खूप छान टेक्स्चर येतं आणि lassi ची टेस्ट पण खूप अप्रतिम होते. आता दूध टाकल्यानंतर चवीनुसार साखर टाकून घेऊया. दही थोडंसं आंबट असेल तर साखर थोडीशी वाढवली तरी चालेल. मी 3 चमचे साखर टाकून घेतली आहे. आता 3 ते 4 बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचे आणि थोडंसं वेलची केशर सिरप टाकणार आहे. माझ्याकडे आहे उपलब्ध, तुमच्याकडे केशर वेलची असेल ती टाकली तरी चालेल. थोडंसं ते 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेऊया आणि मिक्सरला छानपैकी फिरवून घेऊया. तर आपली lassi बनवून तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता, जेवढी दिसायला छान तेवढीच टेस्टला अप्रतिम. तर या उन्हाळ्यात नक्की ही केशर वेलची lassi ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, thank you.